खासदार नरेश म्हस्के यांनी खासदारकी खाक्या दाखवल्यानंतर ठाण्यातील रेल्वे आरक्षण केंद्र सुरु. सध्या उन्हाळी सुट्टी सुरु झाली असून ठाण्यातील घोडबंदर रोड, मुलुंड आणि ठाणे पश्चिम मधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचे आरक्षण केंद्र म्हणून वर्तक नगर आरक्षण केंद्र पाहिले जायचे. परंतु गेल्या एक महिन्यातून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र एम टी एन एल आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडले होते. आरक्षण केंद्र बंद पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता व ठाणे स्थानकात आरक्षण केंद्रात जावे लागत होते. स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. याची तक्रार नागरिकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली. खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरु करण्याच्या दिशेने पाऊल उचलली आणि रेल्वे प्रशासन व एम टी एन एल यांच्यात समन्वय साधून हे आरक्षण केंद्र सुरु केले. खासदारकी की खाक्या दाखवल्यानंतर आरक्षण केंद्र पुन्हा सुरु झाले. आज या आरक्षण केंद्रास खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत शिवसेनेचे विलास जोशी, ओवळा घोडबंदर शिवसेना शहरप्रमुख राजू फाटक, बाळा गवस, संजीव कुलकर्णी पदाधिकारी उपस्थित होते. आरक्षण केंद्रे सुरु झाल्याने मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे आभार मानले.